किती वेळ आहे राव, भरपूर मोठी चक्कर आहे.
ड्रायव्हर आहे पुढं. खाली खाली.
सपोर्ट नाही दिलाय जास्त. हो, इथं गर्दी.
ऐच्छिक देणगी व अभिषेक स्वीकारण्याची व्यवस्था सभागृहामध्ये करण्यात आलेली आहे. भाविकांनी याचा लाभ घ्यावा. ज्या गणेश भक्तांना श्री एका जागी थांबू नका. महिलांनी आपले दागदागिने, मनीपर्स, मोबाईल यांची काळजी घ्या. लहान मुलांच्या हात सोडू नका. दर्शन घेऊन पुढे चला.
नेसरीच्या लढाईनंतर हंबीररावांनी आदिलशाही सेनेवर जबरदस्त उलट हल्ला केला आणि शत्रूला विजापूरपर्यंत पिटाळलं.
काय झालं अक्का? बोल तरी, काय झालं?
दादासाहेब.
तोंड पाडायला काय झालं? बोल अक्का बोल. तुझी वहिनी कशी आहे?
समद ठीक आहे दादासाहेब, पण
आता पण काय? बोला, मुलगा की मुलगी?
अहो दादासाहेब, मुलगी झाली या.
काय म्हणता काय अक्का साहेब? वा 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 वा.
अहो पण दादा, मुलगा हवा होता ना व?
अहो, कोण म्हणलं तुम्हाला की आम्हाला मुलगाच हवा होता म्हणून? आणि मुलगी झाली म्हणून तुमचं तोंड पडलं वय? अव तुम्ही सुद्धा बाईच आहे ना व?
तसं नव पण.
बेटी म्हणजे धनाची पेटी. आम्हाला लय आनंद झालाय बघा. हीच पोरगी आमचं पुढं नाव काढेल बघा. कधी एकदा तिला कुशीत घेतोय असं झालंय. ए शिरप्या, जा समध्या गावात हत्तीवरून साखर वाटा. म्हणावं स्वराज्याच्या सरसेनापतीच्या घरात कन्यारत्न जन्माला आलंय. जा जा. आणि मंडळी, बारशाच्या तयारीला लागा बरं का. आ, ही बातमी महाराजांना आणि सोयराबाईंना म्हणजे तिच्या आतेला आम्ही स्वतः देऊन येऊ. चला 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 चला. अक्का साहेब, महाराज मुजरा.
हंबीरराव,
महाराज,
तुम्ही खरंच भाग्यशाली आहात. आपल्या घरी सीतामातेचा जन्म झालाय. ही कन्या प्रत्यक्ष आदिशक्ती आहे. जगदंब जगदंब, साक्षात आई भवानीचं दर्शन झाल्याचं समाधान झालं आम्हाला.
महाराज.
उद्या मोठी होऊन हीच बालिका स्वराज्याची छत्रपती होणार आहे याची साधी कल्पनाही कुणास नव्हती. परंतु सटवाईने तिच्या भाळी कष्ट, पराक्रम, साहस यासोबतच हिंदवी स्वराज्याची तुराही लिहून ठेवली होती. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर संभाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. काय योगायोग पहा, संभाजी महाराजांनी आपले संबंध अधिक दृढ व्हावेत म्हणून सर सेनापती हंबीरराव यांच्या कन्येचे त्यांचे कनिष्ठ बंधू श्री राजाराम महाराजांसोबत सोळाशे चौऱ्याऐंशीच्या दरम्यान रायगडावर लग्न लावून दिले आणि छत्रपतींचे शब्द अक्षरशः खरे झाले.
सगळीकडे स्थिर स्थावर असूनही स्वराज्यावर मोगल सम्राट कटकारस्थानाने औरंगजेबाने संभाजी महाराजांना संगमेश्वरला कैद केले आणि त्यांना धर्मांतर करण्यास सांगितलं.
इसे इतना दर्द दो कि जब वो अपनी मौत की भीख मांगे तब भी इसके मुंह से सिर्फ चीखें ही निकले।
मौत के घुंघरू पहन के नाचते हैं हम और हम। तू क्या हमें मौत से डराएगा? हमारी मौत मराठों के हर घर एक नया शिवा, एक नया संभा पैदा करेगी, लेकिन जब तू मरेगा तब ये तेरी मुगल सल्तनत भी मर जाएगी.
संभाजी महाराजांनी कैदेतही त्यांच्या सर्व मागण्या लाथाडल्या.
मोरया. असंच रडवतात ना.
असंच आहे.
बघ कसं.
त्या साईडला.
चांगला नसेल काढला, घाण काढला.
जेवण बी दे.
तिथं.
त्या कोपऱ्याला.